भूमिका समजून घ्या कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो आणि आमचे फोटो भरायला लागलो स्पष्ट आणि परखड बोलतोय मी बघा ज्यावेळी उदका सहित वयात तारील्या जैशा लाया तुकोबऱ्याची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो तेरा दिवसानंतर त्या वह्यात रंगायला लागल्या आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला आम्ही जी घरात वही लिहितो ती वही फार नाही पण एक तास पाण्यात बडवली तर अक्षर राहतील का अक्षर राहणार पा, पा, पानही राहणार नाही वहीही राहणार नाही भिजून ते मात्र होऊन जाईल मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बुडवली तर वही मात्र होईल तेरा दिवस गाथा पाण्यात कशी राहील एक भूमिका लक्षात ठेवा एकूण तुकोपर्ने अभंग लिहिताना लिहिले की ती चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग लिहिलेत तुकोपऱ्यांच्याच बारा अभंगामध्ये तुकोपर्यणे सांगितले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंगातले फक्त साडेचार हजार अभंग शिल्लक राहिले ते कसे राहिले तत्कालीन समाजामध्ये तुकोबरांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग राहिले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग जर असते ना आज जगात तुकोबर यांसारखा संत होणार नाही पण ते गेले पाण्यात वाहून गेले गेले ते गेले